लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. मुंगी साखरी तारवा, मुंगी साखरी तारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. ऐरावत रत्नाकर, ऐरावत रत्नाकर, त्यासी अंकुशाचा मार, त्यासी अंकुशाचा मार, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
म्हटले देवा मला लहान बनव, मुंगी बनव. मुंगी मुंगी होऊन साखर खायची घुगे साहेब. मुंगी कशी असते? बारीक. मुंगी दिसाय बारीक आहे पण झटका वाईट आहे बाबा. होय मर्दंग साहेब, एका मुंगीनं ठरवलं बाबा दिल्लीला जायचं. आता मुंगी जाईल का बाबा दिल्लीला? जाईल? हा घुगे साहेब, जाईल मुंगी दिल्लीला? पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, परमेश्वर महाराज त्याच्या खिशात जाऊन बसली, नॉनस्टॉप गेली ना मर्दंगाचार्य दिल्लीला. पासवर्ड नाही, तिकीट चार्ज नाही, काहीच नाही ना गुरुजी. दिल्लीला गेली आणि घरच्या मुंगीला तिने व्हिडिओ कॉल केला बाबा. हॅलो, हे बघ म्हटली मी दिल्लीला आली. व्हिडिओ कॉल घरची मुंगी म्हटली, बया तू कशी गेली का? म्हटली मी दोन गोष्टी केल्या. कोणत्या? पहिली गोष्ट काय, लहान झाली, आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. महाराज म्हणले लहानपणा दे का देवा, तुका म्हणे जाणार आणि व्हावे लहानावनी. विठाला विठाला. आणि मग याच नाव आहे ना महाराज, मोक्ष सायुज्यता जोडे. तुम्हाला परमार्थात यायचंय ना तर तुम्ही विकारच सोडा महाराज, आणि माझ्या ज्ञानोबाराय तुकोबाराय रूपी मोठ्याचा हात धरा, तुम्हाला मोक्षरूपी दिल्ली प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. आणि यालाच म्हणतात मोक्ष सायुज्यता जोडे. विठ्ठला.
मोक्ष साहित्य. आता असं जे आलिंगन, आता प्रेम स्वरूप आलिंगन सांगतो महाराज तुम्हाला. आपल्याकडे वीस मिनिट आहे, वीस मिनिटात बरोबर करतो बाबा, बरं का. नाथ महाराजांच्या घरी एक मुलगा होता, त्याचं नाव होतं गावबा. खाणं पिणं आणि झोपणं, क ख ग घ ए बी सी डी याचा काहीच संबंध नव्हता बाबा. निरक्षर, फक्त खाणे आणि झोपणे एवढं.